मुक्तीची कहाणी चिरंतन बुद्धवाणी या अंतर्गत बुद्धवाणी क्रमांक 47, ज्यामध्ये आपण पाहत आहोत भिक्खू वग्ग गाथा क्रमांक 19. संत कायो संत वाचो संतवा सुसामाहितो वंत लोकामिसो भिक्खू उपसंतोती उच्चती. अर्थात जो कायेने शांत, वाचेने शांत, शांत एकाग्र चित्त, लौकिक अमिष त्यागलेला आहे त्या भिक्खूला उपशांत म्हणतात. यावरती माझे लिखाण. सर्वात कठीण काम व कार्य ते म्हणजे शांत होणे होय. एका अर्थाने सर्व इच्छांचा एकत्रित अंत होणे होय. काया शांत करावयास पंचेंद्रिय ताब्यात घ्यावे लागतात. वाणी शांत करावयास मौनाचा स्वीकार करावाच लागतो. मनाचा चित्ताचा उधळता घोडा ध्यानाच्या लगामाने खेचावाच लागतो. तेव्हा कुठे कामनांच्या अंधारात प्रज्ञेचा प्रकाशकण उजळून येतो. ह्या सर्व शांत करायच्या गोष्टी ज्याला जमतात तोच उपशांत भिक्खू होतो. ह्यामधून उपासकांनी सुद्धा शांत होण्यासाठी बोध घेता येतो. कामना आणि अनंत वासनांची दलदल मानवाला आणखी खोल नेत असते. मात्र शांत झालेले विकारच त्यातून निघायचा मार्ग देतात, रस्ता बनवतात. बोधिमार्गी सुद्धा शांत होऊन निघाला आहे नीरव शांततेची वाट चालायला. एकांत प्रवास, एकांत संकल्प आणि एकांत अंधारात बोधीचा दीप चेतवायला. धन्यवाद. बोधिमार्गी मिलिंद. दिनांक 27/12/2023. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.